नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कुकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. एकंदरीतच धाराशिव जिल्ह्यामध्ये पवनचक्क्या कंपन्यांकडून ज्या प्रकारे हैदूस घातला जातोय, ज्या प्रकारे दाबदडपशाही आणि एक पोलीस प्रशासन असेल किंवा इथलं स्थानिकचे प्रशासन असेल त्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांवर ज्या पद्धतीनं दबाव आणला जातो या सगळ्या काम करत असताना, त्याचं आता सध्या जर आपण पाहिलं तर वाशी तालुक्यातील तांदोडे या गावामध्ये मागील काही दिवसांपूर्वी प्रशासनाच्या सहाय्यानं पवनचक्की मालकांकडून ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना मारहाण झाली होती आणि तिथलं काम पूर्ण करून घेण्यात आलं होतं दबाव टाकून, त्याच घटनेच्या निषेधार्थ आणि त्यांची एकंदरीतच शेतकऱ्यांची जी पवनचक्कीवाल्यांकडून फसवणूक होते त्याच्या विरोधात आता शेतकरी देखील उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे. मात्र महसूल प्रशासन असेल किंवा राज्य सरकार असेल, अजिबात शेतकऱ्यांकडे लक्ष देताना दिसत नाहीये. जाणीवपूर्वक दुर्लक्ष होताना पाहायला मिळतंय. आजचा 7वा दिवस आहे आणि आपण पाहतोय की इथे जवळपास 8-10 शेतकरी आहेत जे अजूनही उपोषणाला बसलेले आहेत आणि यांचं उपोषण नेमकं कुठल्या मागण्यांच्या संदर्भात आहे, काय मागणी आहे, आपण एकंदरीतच समजून घेणार आहोत. सर, आपलं नाव सांगा, आपण कुठल्या गावचे आहात आणि एकंदरीतच काय भूमिका आहे?
मी गणेश गोरख चौधरी, राहणार तांदवाडी. तांदवाडीला माझी शेत जमीन आहे. सर्वे नंबर 60 क. आमच्या इथून गॅन्ट्री पॉईंटच्या तारा गेलेल्या आहेत. गेली 7 दिवस झाला आम्ही इथे उपोषण करतोय, पण आमची जी मागणी आहे ती मागणी कुठल्याही प्रकारे मान्य होताना दिसत नाही आहे व प्रशासनाकडूनही आम्हाला उडवडीचे उत्तर मिळत आहेत. तसेच जे टॉवरच्या ज्या कंपन्या आहेत, पवनचक्कीच्या कंपन्या आहेत, त्यांच्याकडनंही आम्हाला कुठलाही प्रतिसाद दिला जात नाही.
एकंदरीतच कशा पद्धतीनं पवनचक्कीवाल्याकडून तुमची फसवणूक झाली, काय सांगते?
पवनचक्कीवाल्याकडून जर फसवणुकीचा विचार केला तर काही जणांचे ॲग्रीमेंट पण नाही आहे, डॉक्युमेंट नाही, काही घेतले म्हणजे काही झालेलं नाही, एक रुपया पण झाला नाही, पण काम पूर्ण केलं त्यांनी. म्हणजे दंडशाही, पोलीस प्रशासनाचा अतिरेक आणि गुंडशाही याच्याच माध्यमातून हे पूर्ण पवनचक्कीचं काम पूर्ण झालं. त्याचमध्ये काही शेतकऱ्यांना फक्त तुटपुंजी रक्कम देऊन अगदी फसवणूक मोठ्या प्रमाणावर केलेली दिसून येते. याच्यामध्ये पूर्ण रक्कम जी मोबदला आहे तो मध्यस्थानं लाटला आहे, गुंड प्रवृत्तीनं काम करणाऱ्या दलानं लाटला आहे. त्याच्यामुळेच आम्ही ह्या उपोषण आज करतोय. उपोषणाचा आमचा 7वा दिवस आहे. आमचे 7 जे बांधव आहेत ते दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत, त्यांना ते उपचार घेत आहेत, त्यांची प्रकृती खालावलेली आहे. अजून आमच्या 1-2 जणांची प्रकृती अजून खालावत आहे. आम्ही अजून स्टँड वेगवेगळे घेतोय, सांगतो प्रशासनाला आमची मागणी तुम्ही मान्य करा. आता आमची मूलभूत मागणी ही अशी आहे की या प्रकरणाची पूर्व SIT चौकशी लागली पाहिजे, कारण याच्यामध्ये अनेक मोठे घोटाळे आम्हाला दिसून येत आहेत. ते घोटाळे उघड होणं गरजेचं आहे. याची मूलभूत मागणी SITचीच आहे. SIT जर लागली तरच याच्यामध्ये जे मध्यस्थ आहेत, गुंड प्रवृत्तीचा जे पैसा लाटलेला आहे तो लाटलेला पैसा आम्हाला उघड झालेला दिसून येईल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल. त्यामुळे SIT सरकारनं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं लवकरात लवकर लावावी व शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
बाबा, तुमचं वय किती आहे सध्या आता?
माझं 60 वर्ष वय आहे.
60 वर्ष वय आहे. का बरं, काय परिस्थिती आहे एकंदरीत, उपोषणाला बसलाय?
आमच्या रानातून 2 टावर गेलेत, 2 लाईनी गेलेत.
त्यात एक खांबा पडला आहे. मग ते खांब्याचे पैसे माझे दिलेच नाहीत त्यांना.
काय बोलणं झालं का तुमचं कंपनीशी की किती पैसे देणार काय?
हो, 17 लाख रुपये.
17 लाख रुपये देणार म्हटले होते, त्यातले किती मिळाले का एकही रुपये मिळाला नाही?
हो, मला 2-2.5 लाख रुपये भेटले.
2-2.5 लाख रुपये. आता काम पूर्ण झाले का तुमच्या शेतातलं जे काय पद्धती?
काम पूर्ण करून घेतलं त्यांना. पोलीस फोर्स आणून आणि गुंड माणसं आणून उचलून बाजूला ठेवलं मला साहेब. आणि त्यांना काम पूर्ण करून घेतले आणि तारा ओढून घेतले पूर्ण.
तुमच्याकडे किती जमीन आहे तिथे?
माझ्याकडं तिथं टावरपाशी 1 एकर जमीन आहे.
1 एकर जमीन आहे.
हो. ते पोलीस फोर्स आणून 100-100 पोलीस आणून घटना म्हणजे हाणामारी सुद्धा झाली काल परवा दिवशी इथे.
त्या ठिकाणी घटना काय, म्हणजे घटनाक्रम कसा होता?
आणि आत नेऊन बंद करतात आणि 2-4 दिवसानं काम झालं की सोडून देतात. हां,
बरं, मला एक सांगा, आता तुम्ही उपोषणाला बसला इथे, जवळपास आजचा 7वा दिवस आहे. उपोषणाला बसला इथं पोलीस प्रशासनाकडून काही त्यांचा कर्मचारी देण्यात आलाय तुमच्याकडे किंवा अन्य काही सुविधा इथे?
सकाळी एकदा येतो.
कर्मचारी येतात, रिपोर्ट करतात फक्त की सकाळी किती लोक आहेत किती नाही, संध्याकाळी येतात किती लोक आहेत, काय करतायत काय नाही, फक्त एवढं ऑब्झर्व करतात.
हां.
त्यांनी तेवढं त्यांचं काम करतात की बाबा रिपोर्टिंग करतात डेली.
अच्छा, म्हणजे इथे पूर्ण वेळ त्यांचा कर्मचारी बसत नाही?
पूर्ण वेळ कर्मचारी कोणताच नाही आहे, त्यांचा कर्मचारी नाही आहे.
अच्छा.
रात्री अपरात्री आम्ही अंधारामध्ये बसतोय.
बरं, या ठिकाणी 7 दिवस झाले उपोषणाला हे शेतकरी बसलेले आहेत. एकीकडे पवनचक्की कंपन्याकडून कशा प्रकारे त्यांच्या बॉडीगार्ड मार्फत किंवा त्यांचे जे बाउन्सर आहेत त्यांच्यामार्फत कशा पद्धतीनं दाबदडपशाही होते, शेतकऱ्यांना कशा पद्धतीने धक्काबुक्की केली जाते, पोलीस प्रशासन त्याला कशा पद्धतीनं सहकार्य करतंय, हे सगळं चित्रीकरण काही त्यातले व्हिडिओ आपल्या प्रसारमाध्यमामध्ये, सोशल मीडियामध्ये देखील प्रसारित झालेले आहेत. असं असताना पवनचक्की कंपन्यांचे जे गुंड आहेत, ते दलाल आहेत, त्यांच्याकडून यांच्या जीवाला धोका असताना देखील या ठिकाणी कुठलाही पोलीस कर्मचारी यांच्या सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी किंवा इथं कुठलाही पूर्ण वेळ पोलीस अधिकारी देखील देत नाहीत. म्हणजे
आम्हाला सिक्युरिटीची गरज असते. संध्याकाळी अपरात्री किती आम्ही इथं 5, 6, 8, 10 जण आम्ही इथंच बसलेलो असतो. काही आमचे बांधव आहेत ते दवाखान्यामध्ये आहेत. 8-10 जण आम्ही असेच झोपलेलो असतो. याच्यामध्ये ना लाईट आहे आम्हाला, ना सिक्युरिटीज आहेत, त्याच्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात अनेक. म्हणजे आम्ही रात्री झोपल्यानंतर आम्हाला समजत पण नाही आहे की इथं वातावरण कसं आहे, काय कसं आहे. त्या सिच्युएशनमधून आम्ही जात आहोत. आम्हाला प्रोटेक्शनची तर गरज आहे, त्याचबरोबर आमच्या मागण्या मूलभूत आहेत. त्या मागण्या लवकरात लवकर मंजूर नाही झाल्या तर आम्हाला अगदी टोकाचं पाऊल देखील उचलणं गरजेचं आहे.
मला एक सांगा की महसूल प्रशासनाच्या तुम्ही तहसीलदारांच्या कार्यालयाच्या बाहेर करतायत उपोषण, एकंदरीत महसूल प्रशासनाची भूमिका काय आहे? आपल्यापर्यंत कुठले अधिकारी आले आहेत, बोलणं झालंय?
हां, आमच्याकडे अधिकारी तर येत आहेत, दिवसातून एकदा चक्कर टाकतायत. बाबा झोपलेत का? हो झोपलेत. बसलेत का? हो बसलेत. ह्याच्या पलीकडे त्यांची दुसरी विचारणाच नाही. कारण महसूल प्रशासनामधले मेन अधिकारी आणि कंपनीचे काहीतरी लागेबांधे आहेत अशा पद्धतीची आम्हाला आता शंका यायला लागलेली आहे. त्याच्यामुळंच तर आमचे प्रॉब्लेम्स दुरुस्त होत नाहीत. कारण जर प्रशासन आणि कंपनीमध्ये जर प्रशासकच जर कंपनीमधला काम करणार असेल ह्यांच्यात जर टेंडर असतील तर प्रॉब्लेम असे क्रिएट होणारच. अशा पद्धतीचा देखील डाऊट्स याच्यामुळे येऊ लागला. त्याच्यामुळेच आम्ही SITची मागणी करतो आहे. SITची मागणी केल्यानंतरच ह्याच्यामधून काहीतरी आम्हाला ठोस पुरावे मिळतील. आमचे जे शेतकऱ्यांनी जे डॉक्युमेंट सिग्नेचर केलेले आहेत ते डॉक्युमेंट मिळावेत, जेणेकरून त्या डॉक्युमेंटच्या आधारे आम्हाला न्यायालयीन लढा देखील लढता येऊ शकतो. आम्हाला ते डॉक्युमेंट पण मिळत नाही आहेत. डॉक्युमेंट किती दिवस सांगतो आम्ही, ओरिजिनल डॉक्युमेंट म्हणा आणा, तर आम्हाला कंपनी जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत, कंपनीचे जे दलाल आहेत, त्यांच्यामार्फत सांगण्यात येतं की आमचे डॉक्युमेंट्स इथं नाही आहेत, दिल्लीला आहेत, काही म्हणते चेन्नईला आहेत. आज तक 7 दिवस झालं उपोषण करतो. आम्ही प्रशासनाला पहिल्याच मागणीमध्ये सांगितलं की आमचे कागदपत्रे मिळावेत, परंतु आज तक एक कागदपत्र ओरिजिनल मिळालेलं नाही आहे. नाही एकही मागणी आमची मंजूर झाली नाही. आम्ही उपोषण करताना आम्हाला खूप अडचणी येत आहेत, तरी पण आम्ही उपोषण करतोय, कारण आम्हाला न्याय मिळणं गरजेचं आहे.
नक्कीच शेतकऱ्यांना प्रशासनाकडून, शासनाकडून न्यायाची अपेक्षा आहे. आणि आपण जर पाहिलं तर वाशी तालुक्यातील तांदोडी गावामध्ये जे काय पवनचक्की कंपन्याकडून ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची फसवणूक झाली, त्या फसवणुकीचा त्याचं जे काय त्या ठिकाणी काम करून घेतलं जात आहे. खरं पाहिलं तर यात किती गंमत आहे बघा की एकीकडे शेतकरी न्याय मागत असताना पोलीस प्रशासन येतं, त्यांच्यावरती लाठीचार्ज करतं, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जातं. दुसरीकडे त्याच वेळेमध्ये पवनचक्की कंपन्याकडून तेच काम करून घेतलं जातं. त्यानंतर या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं त्यांचा मोबदला मिळायला पाहिजे तो देखील मोबदला दिला जात नाही. म्हणजे झोपेत दगड घालणं कशाला म्हणतात ते मला वाटतं बहुतेक याच प्रकाराला म्हणतात. एकंदरीतच सध्या शेतकऱ्यांची या ठिकाणच्या उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांची प्रकृती देखील खालावलेली आहे. अनेक शेतकरी हे हॉस्पिटलाइज झालेले आहेत, तर दुसरे अनेक काही त्यांचे सहकारी आहेत त्यांना देखील आता उपचारांची गरज आहे आणि त्यांची प्रकृती खालावलेली आहे. असं परिस्थिती असताना महसूल प्रशासन मात्र झोपेचं सोंग घेऊन बसलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लवकरात लवकर याला न्याय मिळावा आणि ती मागण्या पूर्ण व्हाव्या अशी देखील अपेक्षा केली जाते. नमस्ते धाराशिव न्यूज, वाशी.